नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे कसे भाजलेले आहेत? एकदम मंद गॅसवर भाजून घेतलेले आहेत, जेणेकरून खूप छान असे कुरकुरीत भाजलेले आहेत. आणि आपल्याला या रेसिपीसाठी छान कुरकुरीतच शेंगदाणे भाजायचे आहेत. सोबतच एक टिप्स आहे, शेंगदाणे भाजल्याच्या नंतर पूर्ण घरभरात पसारा होतो, म्हणजे सालं होतात. ते होऊ नये म्हणून आपण जे झारा असतो ना घरामध्ये, त्याच्या मदतीनं असे चाळून घ्यायचे आहेत. मस्त शेंगदाण्याचे सालं एकीकडे होतात आणि शेंगदाणे एकीकडे होतात. हे पाहू शकतात, पांढरे शुभ्र शेंगदाणे तयार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला दोन पार्टमध्ये कसे करायचे? इतका सारा कचरा आपल्या घरात झाल्यावर आपल्यालाच आवरायला फार अवघड जातो. मग असे किचन टिप्स फॉलो केले पाहिजे, आहे का नाही चांगली किचन टिप्स? चला तर मग दुसरी किचन टिप्स. ज्यावेळेस आपल्याला शेंगदाण्याची चिक्की करायची असते त्यावेळेस आपल्याला दोन पार्टमध्ये शेंगदाणे पाहिजे असतात. मग दोन पार्टमध्ये कसे करायचे? एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये भाजलेले साल काढलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि बेलण्याच्या मदतीनं थोडंसं वरतून ठेसून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन पार्टमध्ये शेंगदाणे झटकीपट होतात. चला तर आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे. पोळीपाट आणि बेलणं घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. याचं खूप रोल आहे यामध्ये, त्यामुळं अगोदर ह्याची तयारी करून ठेवायची आहे, नंतर आपल्याला हे करायला वेळ भेटत नाही. पोळीपाट आणि बेलणं तूप लावून बाजूला ठेवलेलं आहे. कढई गरम झालेली आहे, त्यात 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप घालण्याची गरज पण नाही, पण ही जी चिक्की करीत आहोत आपण, छान त्याला शायनिंग येते, एकदम विकतच्या चिक्कीसारखी चिक्की लागते. शेंगदाणा पट्टी पण म्हणतात, शेंगदाणा गुळपट्टी, शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा म्हणतात. रेल्वेमध्ये प्रवासात गेल्यावर भेटते, शाळेसमोर भेटते, पुन्हा दुकानातसुद्धा भेटते. उपवासाला खायला खूप उपयोगाची आहे आणि रक्तवाढीसाठी सुद्धा खूप उपयोगाची आहे. चला 2 चमचे तूप घातलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी गूळ घातलेला आहे. 1 वाटी गुळाला 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. छान मेल्ट झालेला आहे गूळ. आता चिक्की झाली का नाही आपल्याला कसं पाहायचं, एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी चिक्की टाकून बघायची आहे. ज्यावेळेस कडक अशी गोळी होते आणि हातात घेऊन आपण पाण्यात टाकल्याच्या नंतर टणकन आवाज येतो ना, त्यावेळेस समजायचं की चिक्की तयार झालेली आहे. तर आता चिक्की छान कडक तयार झालेली आहे, त्यात शेंगदाणे टाकलेले आहेत आपण 2 पार्टमध्ये करून घेतलेले. गॅस मंद केलेला आहे, गॅस बंद केलेला नाही आणखीन. ज्यावेळेस आपण कढई उतरितो त्यावेळेसच गॅस बंद करायचा आहे. थोडंसं 5 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. नंतर पोळीपाटाला तूप लावलेलं आहे त्यावर टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर उलथण्याच्या मदतीनं छान असं पसरून घ्यायचं आहे. लगेचच लाटायला घ्यायचं नाही. लगेचच लाटायला घेतलं तर सगळे शेंगदाणे आणि गूळ बेलण्याला चिटकते, पोळी वळण्याला. त्यामुळं आपल्याला लगेचच लाटायला घ्यायचं नाही, थोडंसं सेट होऊ द्यायचं आहे. तर आपण चाचणीमध्ये पाणी यामुळं टाकलेलं आहे की आपण ज्यावेळेस पोळीपाटावर हे मिश्रण टाकतो त्यावेळेस लवकर सेट व्हायला मदत होते, त्यामुळं पाणी घालायचं आहे. हे बघा, आता छान सेट झालेला आहे. अगोदर वाटीच्या मदतीनं मी छान असे शेंगदाणे चिक्कीमध्ये असे दाबून घेतलेले आहेत. नंतर पोळी वळण्यानं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला पंख्याखाली थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड होण्या अगोदर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत चाकूच्या मदतीनं. जर थंड झालं ना मग वड्या पडल्या जात नाहीत, हातानंच तोडून घ्यावं लागतं, कारण कडक होते आणि चाकू आतमध्ये घुसत नाही. त्यामुळं आता हे लाटून झालं की चाकूच्या मदतीनं छान वड्या पाडून घ्यायच्या आहे. खायला अप्रतिम लागते, रक्तवाढीसाठी सुद्धा खूप उपयोगाचे आहे. गूळ आणि शेंगदाणे शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. गूळ आणि शेंगदाणे शरीरासाठी खूप चांगले असतात. हे बघा, आता थंड झालेलं आहे. थोडंसं कोमट झाल्याच्या नंतरच आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत. आता या वड्या करून झालेल्या आहेत, अर्धा तास थंड झालेल्या आहेत, तरी पण थोड्याफार कोमटच होत्या. एक साईडनं छान असं काढून घेते. साईडची कडा अगोदर काढायच्या आहेत, नंतर आतमध्ये थोडंसं ओलसर होतं म्हणजेच कोमट होतं, त्यामुळं निघत नव्हत्या. पण झाल्याच्या नंतर एकदम कुरकुरीत अशा कडक झालेल्या आहेत, खायलासुद्धा खूप स्वादिष्ट झालेले आहेत. एकदा अशा पद्धतीनं टिप्ससहित करून बघा. यामध्ये 2-3 तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स फॉलो करा. आपलं किचन पण स्वच्छ राहतं आणि खायलासुद्धा अप्रतिम वड्या लागतात. या वड्या रेल्वेमध्ये भेटतात विकत, दुकानामध्ये भेटतात, शाळेसमोर पण भेटतात. वड्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि एकदम सोप्या पद्धतीने शेंगदाणा वडी करून बघा. पाहू शकता किती अशी ठिसूळ झालेली आहे, दातावर ठेवताच कुडकून फुटून जाते, इतकी छान लागते खायला. पण शेंगदाणे पण छान असे कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. सकाळी तुम्ही ह्या एक वडी दोन वडी खाली तरी शरीरासाठी पौष्टिक असते आणि रक्तवाढीसाठी सुद्धा छान आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहून झाल्याच्या नंतर लाईक करायला विसरू नका. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.